झोपुन राहिलात तरी देखील तुमचं वजन कमी होणार आहे. बऱ्याच वेळा वजन कमी करण्यासाठी डान्स केला जातो, झुंबा केला जातो, एक्झरसाईज केली जाते, जिम जॉईन केली जाते, तरी देखील वजन कमी होत नाही. वजन कमी करण्यासाठी जगातलं एक नंबर औषध मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जगातलं एक नंबर औषध आहे हे की जे घेतल्यामुळे तुमचं एका महिन्यामध्ये पाच ते सात किलोपर्यंत वजन कमी होणार आहे. बऱ्याच लोकांचं नऊ ते दहा किलोपर्यंत देखील वजन कमी झालेलं आहे. तुम्हाला देखील वजन कमी करायचं असेल, तुम्ही जर वजनाने त्रस्त झाला असेल आणि तुम्हाला जरी वाटत असेल का आपलं वजन कमी व्हावा, तुम्ही बऱ्याच वेळा जिम केली असेल, झुंबा केला असेल, वर्कआउट केलं असेल, बऱ्याच आपल्या मनानं डाएट केलं असेल, बऱ्याच गोष्टी तुमच्या फॉलो करून झाल्या असतील, तरी देखील तुमचं वजन कमी होत नसेल आणि तुम्हाला वाटत असेल का आपण सडपातळ राहावं, आपलं वजन कमी असावं, आपण पण छान छान ड्रेस घालावे, आपण पण छान दिसावं, आपल्या पण ओटीपोटाचा भाग दिसला नाही पाहिजे, आपल्या पण मांड्यांचा घेर दिसला नाही पाहिजे, दंडाचा घेर दिसला नाही पाहिजे. तुम्हाला जर असं वाटत असेल, तुम्हाला एखादा गोल निश्चित करून तुमचा वाढदिवस आहे किंवा घरातला कोणाचा वाढदिवस आहे किंवा लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे किंवा मुलांचा वाढदिवस आहे किंवा तुम्हाला एखादी <clears throat> तुम्हाला एखादी हिरोईन आवडत असेल, तुम्हाला असं वाटत असेल तिच्यासारखं मी राहावं, तिच्यासारखे मी कपडे घालावे किंवा आपल्याला चार चौघांमध्ये जायला लाज वाटते वजन वाढल्यानंतर, पोटाचा घेर वाढल्यानंतर चार चौघांमध्ये एकदम विचित्र वाटत असेल तुम्हाला आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, वजनामुळे तुम्ही खूप त्रस्त झाला असेल तरी देखील तुमचं वजन वाढत कमी होत नसेल, वजन वाढतच चाललं असेल, तुम्हाला थायरॉइड असेल, बी पी असेल, शुगर असेल, शरीरामध्ये उष्णता भयंकर वाढली असेल, थायरॉइडमुळे प्रचंड तुमचं वजन वाढत चाललं असेल, हवा पिली तरी तुमचं वजन वाढत असेल, तर यापेक्षा एक नंबर औषध तुम्हाला जगामध्ये कुठेही मिळणार नाही. मेन म्हणजे या औषधामुळे तुमचा तुमच्या शरीरावर कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. या औषधामध्ये कुठलंही केमिकल नाही, या औषधामध्ये कुठलाही फूड कलर नाही, या औषधाला टिकवण्यासाठी सुद्धा कुठलंही केमिकल वापरलं गेलेलं नाही आहे. प्युअर ऑथेंटिक आयुर्वेदिक औषध आहे. हे औषध घेतल्यानंतर तुमचे हेल्थ इश्यू देखील कमी होतात, जसे की केस गळती आहे, स्किन खराब झालेली असेल, स्किनवर पिगमेंटेशनचे डाग तुमच्या आले असेल तर ते देखील निघून जाण्यास मदत होते. हे जे औषध आहे आपण घेत असताना आपल्याला काही आहाराची पथ्य सांगितली जातात, जेणेकरून आपलं वजन जे आहे ते झपाट्यानं कमी होतं. तर तुम्ही आता असं म्हणाल का आहाराची पथ्य तर सगळेच सांगतात, आहाराची पथ्ये पाळली तर वजन तर कमी होत आहे, तर नाही, आहाराची नुसती आहाराची पथ्ये पाळून तुमचं वजन कमी होणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला औषधाची सुद्धा गरज आहे. सप्लिमेंट म्हणतो आपण त्या पद्धतीने.
आपण वजन कमी करत असताना आपल्याला आहाराची पथ्ये का पाळावी लागतात, तर हे मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगते. बघा, आपण जर डॉक्टरांकडे गेलो, आपल्याला सर्दी, खोकला, ताप वगैरे झाला आणि डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं तेलकट खाऊ नका, थंड पिऊ नका, थंड खाऊ नका, आईस्क्रीम खाऊ नका, ह्या जर गोष्टी आपल्याला डॉक्टरांनी सांगितल्या, सर्दी खोकला बरा होण्यासाठी आपल्याला डॉक्टर ह्या गोष्टी सांगत असतात, पथ्य पाळायला आपल्याला डॉक्टर सांगत असतात. परंतु आपण काय करतो, आपण जर घरी आल्यानंतर पथ्य पाळली नाही, गोळ्या घेतल्या, औषधं घेतली आणि सर्दी कमी होण्यासाठी जर आपण पथ्यच पाळले नाही, आपण थंड खात राहिलो, आपण थंड पीत राहिलो, तेलकट ऑइली आपण जर खाल्लं तर परिणामी काय होतं, एक तर जास्त होतं, जास्त सर्दी खोकला वाढतो किंवा तो बरा होत नाही. मग आपण दोष कोणाला देतो? डॉक्टरांना दोष देतो का ह्या डॉक्टरांच्या औषधांमुळे आम्हाला काहीच गुण आला नाही. तर हे औषध घेत असताना आपल्याला पथ्य पाळायची आहे. आपल्याला पथ्य ही खूप पाळायची नाही आहे. तीस पर्सेंटेज आपल्याला आहारात बदल करायचा आहे. भरपूर पाणी प्यायचं आहे औषध घेत असताना. हे औषध जे आहे महिन्याला पाच ते सात किलोपर्यंत तुमचं वजन कमी करतं. वाढलेलं वजन तुमचं कितीही असो, नव्वद असेल, शंभर असेल, एकशे वीस असेल, पंच्याऐंशी असेल, ते देखील हे वजन जे आहे ते कमी करण्याचं काम औषध आपलं जे औषध आहे ते करत असतं. आता हे औषध तुम्ही म्हणाल हे औषध काय आहे, हे औषध कुठं मिळतं, हे औषध कसं घ्यायचं, तर याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला सांगितली जाईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी तुम्ही तुमचं वजन बसल्या बसल्या काय झोपल्या झोपल्यासुद्धा कमी करू शकता. आता तुम्ही म्हणाल झोपल्या झोपल्या वजन कसं कमी होणार, तर हो, आहाराचे जर तुम्ही नियम पाळले तर तुम्ही घरामध्ये लपून जरी राहिला, घरामध्ये झोपून जरी राहिला तरी देखील तुमचं वजन कमी होणार आहे. वजन कमी करत असताना आपल्याला work workout, gym, Zumba, yoga याचा जो भाग आहे हा वीस पंचवीस पर्सेंटेज तुम्ही वर्कआउट केलं तर चांगली गोष्ट आहे, परंतु आहार जो आहे तुम्हाला सत्तर पर्सेंटेज आहार जो आहे तो तुम्हाला फॉलोच करायचा आहे. वजन कमी करत असताना आहार फॉलो करणं फार गरजेचं असतं. तुम्ही जर म्हणाला का आहार आमच्याच्याने होत नाही, आता बरेच माझ्याकडे औषध घेणारे लोक येत असतात आणि ते सांगतात आम्हाला आहार फॉलो होणार नाही, तुम्ही तर म्हटलात सगळं खा आणि वजन कमी करा, तर भरपूर खा आणि वजन कमी करा याचा अर्थ काय आहे, तर ज्या पदार्थांनी तुमची चरबी वाढणार नाही, जे पदार्थ तुम्हाला प्रोटीन देतात असे पदार्थ जर तुम्ही खाल्ली तर तुमचं वजन वाढणार नाही. जर तुम्ही रोज वडापाव खाल्ला, समोसा खाल्ला, तळलेले भजी खाल्ली, तुम्ही सँडविच खाल्ले तर तुमचं ऑब्वियसली वजन वाढणारच आहे, तुमचं वजन कमी होणार नाही. भरपूर खा आणि वजन कमी करा म्हणजे जे पदार्थ तुमच्या शरीराला हितकारक आहे, अपाय करत नाही, ज्या पदार्थांनी तुमची चरबी वाढत नाही असे पदार्थ खा तुम्ही.
हे पदार्थ खाल्ल्यामुळे तुम्हाला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, तुमच्या शरीराचं कुठलंही नुकसान होत नाही. त्यामुळे हेल्दी पदार्थ खाणं तितकंच गरजे गरजेचं असतं. आता हे हेल्दी पदार्थ कुठले खायचे, आहार कसा असावा, वजन कमी करत असताना फक्त नुसतं आहारावर नियंत्रण ठेवून आपलं औषध घेऊन वजन कसं कमी करायचं यावरती देखील मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि येणारा व्हिडिओ जो आहे तो नक्की बघायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे काय होईल अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला बघायला भेटतील. आता बऱ्याच वेळा आपण वजन कमी करायला घेतो आणि आपलं वजन जे आहे ते पाच सहा किलोने कमी देखील होतं. कमी झाल्यानंतर आपण मोटिवेट होतो. एक तर आपण जास्त वजन कमी करतो किंवा आपण म्हणतो नाही आता वजन एवढं आहे बरोबर आहे. बरेच लोक मला म्हणतात आता तू बारीक झाली आहे, आता तू छान दिसायला लागली आहे, आता वजन कमी करायची गरज नाही. तर असं न करता आपला जे टार्गेट आहे, आपला जो गोल आहे तो ॲचीव करणं गरजेचं आहे. वजन कमी करत असताना तुम्ही जर ह्या बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष दिलं नाही, वजन कमी करत असताना एकदा चरबी वितळायला लागली तर ती तीन महिने तुम्ही कंटिन्यू सातत्य ठेवून आणि ते वीस एक किलो किंवा अठरा किलो पंधरा किलो वजन तुम्ही कमी करायलाच पाहिजे. पाच सहा किलो जर वजन तुम्ही कमी केलं आणि त्यानंतर जर तुम्ही आहार सोडून दिला, त्यानंतर औषध तुम्ही घ्यायचं सोडून दिलं आणि तर वजन काय होतं तुमचं, एकतर ते वाढतं, बऱ्याच लोकांचं मेंटेनमध्ये राहतं कारण ते बऱ्याच गोष्टी अवॉइड करतात खायच्या. जर तुमचं वजन वाढलं तर त्याच्यामध्ये तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये वजन कमी केलं होतं म्हणून त्यासाठी तुमचं वजन वाढलेलं आहे. जर तुम्ही दहा किलो, बारा किलो, पंधरा किलो, वीस किलो असं ज्यावेळेस तुम्ही वजन कमी करतात त्यावेळेस तुमचं वजन जे आहे ते इझिली सात आठ दहा वर्ष तुमचं वजन वाढत नाही. कारण हे औषध जे आहे ते चरबी वितळायचं काम करतं, चरबी सुकवत नाही. जे औषधं चरबी सुकवतात ते औषधं बंद केल्यानंतर चरबी परत फुगते आणि परत तुमचं वजन जे आहे ते वाढतं. परंतु हे जे औषध आहे हे चरबी वितळायचं काम करत असतं, त्यामुळे हे औषध घेतल्यानंतर वजन कमी जर झालं तर पुन्हा वजन तुमचं वाढत नाही. आता बऱ्याच वेळा बरेच लोक म्हणतात हे औषध पुरुषांना चालेल का? तर हो, हे औषध पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत ही ट्रीटमेंट आपण देत असतो. यामध्ये आहाराचे पथ्य जे आहे ते सांगितले जातात. तेलकट आहे, ऑइली आहे, मैद्याचे पदार्थ आहे, फास्ट फूड आहे, जंक फूड आहे, या गोष्टी अवॉइड करायच्या आहे. अतिरिक्तपणा अतिरिक्त अतिरिक्त गोड पदार्थ जे आहे ते देखील आपल्याला वर्ज्य करायचे आहे, कारण ह्या पदार्थांनी आपली चरबी वाढते, हे शरीरासाठी चांगले नाही. त्यामुळे आपल्याला हे जे आहे पदार्थ अवॉइड करायचे आहे.
आता वजन कमी करत असताना पाण्याचं प्रमाण भरपूर प्यायचं आहे. पाणी तीन ते साडेतीन चार लिटर पाणी आपल्याला दिवसभरामध्ये प्यायचं आहे. वजन कमी करत असताना बारीक चावून चावून आपण खायचं आहे, जेणेकरून आपलं वजन वा कमी करण्यास हे पदार्थ जे आहे ते मदत करत असतात. आपली तोंडातली लाळ आहे त्या लाळेमध्ये पूर्ण घोळून घोळून आपल्याला तो घास बत्तीस वेळा चावून आपल्याला खायचा आहे. दर वजन झा जेव्हा जेवण तुमचं होतं, द जेवण झाल्यानंतर दर वीस मिनिटाने आपल्याला पाणी प्यायचं आहे. तुम्हाला हलकी भूक लागली, समजा जेवण केल्यानंतर एक दीड तासाने दोन तासाने जर तुम्हाला भूक लागली, हलकी भूक, तर सुरुवातीला आधी एक दोन ग्लास पाणी प्या. त्यानंतर जर परत भूक थांबली नाही तर मग तुम्ही हलका आहार घेऊ शकता. यामध्ये मखाणे येतात, दोन तीन ड्रायफ्रूट्स येतात किंवा तुम्ही भेळ बनवू शकता. गाजर, काकडी, टोमॅटो, बीट याची भेळ तुम्ही बनवू शकता आणि हेच देखील तुम्ही खाऊ शकता. तर वजन कमी करणं अगदी सोपं आहे, परंतु तितकं सोपं देखील नाही आहे. एकदा चरबी तुमची कमी व्हायला लागली का तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज लागत नाही. फक्त त्या गोष्टींमध्ये सातत्य पाहिजे. क्रेविंग कमी करण्यासाठी गोड पदार्थ तुम्ही टाळले पाहिजे. जितके जास्त गोड पदार्थ तुम्ही खाल तितकी क्रेविंग तुमची वाढत जाते, तितकं तुम्हाला खावंसं वाटतं. त्यामुळे सकाळी झोपेतून उठल्यानंतर तुम्ही एक तर ग्रीन टी घ्या, कोमट पाणी घ्या, त्याबरोबर निंबू घ्या किंवा तुम्ही काही नाही खाल्लं.